पोषण माहाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक पोषणयुक्त शुभेच्छा. या महिला बाल विकासाच्या आम्ही लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. या महिला बाल विकासाच्या आम्ही लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. उतुंग भरारी घेऊ पोषण करूया नाती, देऊन साऱ्या सेवा जाण घेऊ मानसातली नाती. हा वसा घेऊया पोषणाचा, हा वसा पेरूया जीवन सत्वांचा. या मातेच्या या बालविकासाच्या आम्ही लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. नाना योजनांमध्ये सेवा देऊन सांगू आरोग्याची महती. अनेक योजना घेऊन जनतेच्या दारोदारी पोषणाचे महत्त्व सांगतो. कार्याच्या सौंदर्याला समतेच्या सुरात आम्ही गातो. या बालविकासाच्या आम्ही लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. या बालविकासाच्या आम्ही लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. विकास घेऊन मानधन मिळे आम्हा आदर्श या भारत मातेचा. उभ्या जगाला दाखवू आमची एकोप्याची मानवता. सुपोषणाचा संदेश हा साऱ्या जनतेला सुपोषण घडवितो. सुपोषणाची अमृत संजीवनी जनतेलाही सांगतो.
जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. या मातेच्या या बालविकासाच्या आम्ही लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. आकार शिक्षण देऊनी बालकांचा सर्वांगीण विकास आम्ही करतो. बालकांच्या जीव जीवाला लावून विकास आम्ही घडवितो. या मातेच्या या बालकांच्या आम्ही माता एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो. आहार प्रात्यक्षिक आम्ही मातांना सांगतो. जीवनसत्वयुक्त आहाराची महती आम्ही गातो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो, सुपोषण घडवितो. या महिला बालविकासाच्या लेकी एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून किशोरी मार्गदर्शन आम्ही करीतो. या मातेच्या या बालविकासाच्या लेकी आम्ही एकोप्याने नांदतो. जीव जीवाला लावून आम्ही सुपोषण घडवितो, सुपोषण घडवितो. आपले हे व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला बेल आयकॉन नक्की करा, म्हणजे व्हिडिओ पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.